चांदवड येथील मधुर स्वीट्स व बालाजी स्वीटचे संचालक अशोकजी प्रजापत यांनी चांदवड ST bus stand समोर बजरंग स्वीटचे उद्घाटन स्वामी जयदेवपुरीजी महाराज चंद्रेश्वरगड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी जयदेवपुरीजी महाराज यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी संपूर्ण दालनाची पाहणी केली. मागील 27 वर्षांपासून चांदवडकरांसाठी सेवा देत चांदवड शहरात 27 वर्षांची अखंडित परंपरा राखत आणि विशेष म्हणजे प्रत्येक पदार्थ स्वादिष्ट, रुचकर आणि शुद्ध तेला तुपात बनविला जात असल्याने त्यांनी बनवलेल्या प्रत्येक पदार्थ खाण्यासाठी चांदवडकरांसह येणाऱ्या जाणाऱ्यांचे मनपसंतीचे चांदवडचा प्रसिद्ध पेढा, त्याचप्रमाणे काजू कतली, अंजीर बर्फी, खोबरा बर्फी, मलाई बर्फी, ड्रायफ्रूट बर्फी, रसगुल्ला, रसमलाई, कलाकंद, शेवचिवडा, श्रीखंड, आम्रखंड, सर्व प्रकारचे आईस केक, आईस्क्रीम हे मिळण्याचे चांदवडकरांचे विश्वासाचे ठिकाण असलेल्या ह्या भव्य दिव्य अशा दालनाचा शुभारंभ तितक्याच उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. यावेळी अनेकांनी अशोकजी प्रजापत यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
आमचे मित्र अशोक प्रजापत यांचे पूर्वी 27 वर्षापासून चांदवड तालुक्यामध्ये चांदवड ठिकाणी 2 ते 3 दुकानं स्वीटचे त्यांनी उभारलेले आहे आणि आजही नवीन दुकानाचं उद्घाटन चांदवडचे चंद्रेश्वरचे महाराज जयदेवपुरीजी महाराज थोड्याच वेळात उद्घाटन होत आहे. आमच्या सर्व मित्रपरिवारातून अशोक प्रजापत यांना शुभेच्छा. त्यांचं स्वीटचं दुकान हे बजरंग स्वीट म्हणून त्यांनी आज इथं ओपनिंग केलेलं आहे. सर्वांतर्फे त्यांना शुभेच्छा.
आमचे मित्र अशोक प्रजापत यांनी त्यांची दुसरी शाखा बजरंग स्वीट या ठिकाणी ST स्टँडच्या समोर स्थापन केलेली आहे. अतिशय स्वादिष्ट, रुचकर स्वीट, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोबरा बर्फी, रबडी घेवर, त्यानंतर तांदूळचा सुप्रसिद्ध पेढा, अशा अनेक प्रकारचे स्वीट्स या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि एक वेळ आपण अवश्य भेट द्यावी आणि स्वाद घेऊन बघावा. एक वेळ खाल, वेळोवेळी याल. धन्यवाद.
27 वर्षांपासून खाद्यपदार्थाची गुणवत्ता जोपासून संपूर्ण चांदवडकरांना आपल्या मिठाईच्या आस्वादाने आजही त्यांच्या सर्व दालनात ग्राहकांची गर्दी असते. गेल्या 27 वर्षांपासून हे कार्य करीत असताना ग्राहकांचे समाधान हीच आमची खरी दौलत असे सांगत अशोकजी प्रजापत यांनी एकदा आमच्या दालनाला भेट देण्याचे आवाहन समस्त चांदवडकरांना केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.